Aksharaj news, अचूक वेध, अचूक बातमी.
दिवा शहरातील सावे गावातील सूर्यकांत पाटील यांच्या निवासस्थानी यावर्षीच्या गणेशोत्सवात श्री क्षेत्र एकविरा देवी देवस्थान येथील आरास तयार करण्यात आली आहे. या आरासामध्ये गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी आलेल्या भक्तांना आई एकविरेच्या गडावर आलो असं वाटत आहे. हा देखावा साकारण्यासाठी त्यांनी दोन महिने त्यांना लागले आहेत. घरच्या सदस्यांनीच हे मखर तयार केले आहे. दरवर्षी पंचक्रोशीत भाविक दर्शनासाठी यांच्या निवासस्थानी येत असतात. दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे त्यांचे देखावे असतात. सध्या त्यांच्या या मनमोहक देखाव्याची सर्वत्र चर्चा होते आहे. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वासकर, दिवा, ठाणे.
उद्या रात्री घरी येऊ मग परवा. आज जाऊ, आजची रात्र, बुधवारची रात्र, सकाळी रात्री, बुधवार रात्री घरी येऊ. हो तुझ्या बाबा.
जमली.
येऊन गेलो जेवून.
जेवण.
वहिनी आलती, नानी आलती, राज आलता, सगळी आलती सुट्टी. चल तू जेवता. आता आरती की झाली का तू? यायचं का? आवडी यायची गेली.
आज राज वगैरे सगळे थांबलो ना, ते इकडे आले ना ते.
हा.
आरती करून येते.
दादा नाही ना आली. आता दोन दिवस. ते ना.
झूम करा. खा ना जरा, खा काहीतरी.